पोलीस अधीक्षकांच्या आदेशाचा भंग करून 2 वर्षांकरिता सांगली आणि कोल्हापूर या 2 जिल्ह्यातून हद्दपार केलेला आरोपी समीर रमजान नदाफ, वय 40, राहणार 100 फुटी रोड, नुरानी मस्जिदजवळ, गल्ली नंबर 2, सांगली या स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगलीच्या पथकाने सांगली शहर पोलिसांनी 100 फुटी रोड, पाकिजा मस्जिदजवळ डांबरी रोडवरून ताब्यात घेतले. रेकॉर्डवरील आरोपी समीर नदाफ याच्यावर खुनाचा प्रयत्न, मारामारी आणि जबरी चोरींसारखे गंभीर गुन्हे दाखल आहेत. हा कायदा न जुमानणारा आरोपी असल्याकारणाने या सांगलीचे पोलीस अधीक्षक यांनी सांगली आणि कोल्हापूर या 2 जिल्ह्यांमधून 2 वर्षांकरिता तडीपार करण्याबाबतचे आदेश दिले. त्यानुसार 18 जानेवारी 2023 रोजी त्यांच्या आदेशाची बजावणी करीत हद्दपार केले होते. तरी देखील सांगलीचे पोलीस अधीक्षक यांच्या आदेशाचा भंग करून 10 मार्च रोजी रविवारी रात्री 12:30 वाजण्याच्या सुमारास 100 फुटी रोड पाकिजा मस्जिदजवळ डांबरी रोडवरून त्याला ताब्यात घेतले. त्याच्यावर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगलीचे पोलीस शिपाई सोमनाथ सुनील पतंगे यांच्या फिर्यादीवरून सांगली शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.